नमस्ते सर्वांना. तर आज आपण पाहणार आहोत की शेअर कुठल्या स्तरावर खरेदी करायचं, म्हणजे तो आपण कसा ओळखायचा आहे का आता इथून पुढे वर जाणार आहे किंवा आपण खरेदी केलेला शेअर्स आता खाली जाईल, म्हणजे आपल्याला एक्झिट ह्या पॉईंटला प्रॉफिट काढून व्हायचं आहे का कुठे व्हायचं आहे, वरी जाईल का खाली जाईल, हे आपल्याला अगोदरच कसं कळणार. तर आपल्या समोर दिसतोय तुम्हाला nifty फिफ्टीचा हा चार्ट आहे, डेली चार्ट, आणि खाली आर एस आय आपण इंडिकेटर घेतलेला आहे. तर चला आपण पाहूया. फर्स्ट आपण हे कॅन्डलस्टिकला आपण लाईन चार्ट आपण करूया. हे लाईन चार्ट आपण केलेला आहे. येस, आता आपण पाहूया की ह्याचा उपयोग आपल्याला अगोदरच nifty खाली जाईल का वरती जाईल हे आपण आपण लगेच पाहूया. तर पहा, इथं तुम्हाला दिसतंय, आताच मी तुम्हाला उदाहरण देतो. हे जवळजवळ आपण ह्या हे तेरा जानेवारीचं उदाहरण तुम्हाला देतोय मी. हे तेरा जानेवारीला पाहू शकताय माझं कर्सल कुठे आहे ते. हे पहा, इथला पॉईंट पहा तुम्ही तेरा जानेवारीचा, आणि इथला आर एस आयचा पॉईंट पहा तेरा जानेवारीचा. नंतर तुम्ही <clears throat> इथला पॉईंट पहा, आपण सेकंड इथला पॉईंट पहा. नंतर हे खालती चाललेला आहे प्राईस nifty चा, परंतु आर एस आय हा वरती चाललेला आहे. हे तुम्हाला दिसतंय, हे पहा, हे पहा, आणि हे ऑलरेडी असं वरती चाललेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. ॲक्च्युली आपल्याला ह्याने इथंच आपल्याला सांगितलं होतं, इथूनच हे ब्रेकआउट दिल्यानंतर हे ब्रेकआउट इथंच तुम्हाला सांगितलं होतं की nifty वरती जाणार आहे आणि हे प्राईस खाली चाललं आहे, म्हणजे इथं nifty आपल्याला वरती जाणार आहे आर एस एसने सांगितलं होतं. त्याचप्रमाणे हा रेजिस्टन्स तोडला nifty ने आणि डायरेक्ट nifty वरती गेलेली आहे, दिसते तुम्हाला. हे पाहू शकता इकडून, हे पाहू शकता इथून बरोबर nifty वरती गेलेली आहे. हा आर एस I diversion म्हणतो आपण ह्याला. ओके, तुम्हाला आणखीन आपण उदाहरण पाहूया. चला, दिसतं का तुम्हाला उदाहरण? तुम्ही पण पहा माझ्यासोबत, पाहू शकताय. येस, पहा तुम्ही माझ्यासोबत पण पाहू शकताय तुम्ही उदाहरण. येस, हे उदाहरण आलं इथं, हे पाहू शकता इथे, हे पहा उदाहरण, हे पहा इथं तुम्हाला दिसतंय. हे पहा nifty फ्लॅट आहे, फ्लॅट nifty आहे. ओके, फ्लॅट आहे. आता हे कुठे जाणार कुणालाच ठाऊक नाही आहे nifty ला, परंतु ऑलरेडी आपल्याला आर एस आय इथं सांगते की nifty इथून वर जाणार आहे. हे पहा, हे फ्लॅट आणि हे अपवर्ड डायरेक्शन, हे पाहू शकता. हा बॉटम घ्या खालती, हा बॉटम घ्या खालती, हा बॉटम नंतर घ्या, वेट, हा बॉटम पहा आणि हा बॉटम पहा, हा बॉटम पहा आणि हा बॉटम पहा वरती. हा बॉटम डायरेक्ट खालती आला आणि हे वरती आलेलं आहे. आर एस आय वरती दाखवते आपल्याला. म्हणजे ह्याचा अर्थ असाच की आर एस आयने ज्या वेळेला हा रेजिस्टन्स तोडला, पाहू शकता हा रेजिस्टन्स तोडला, ऑलरेडी आपल्याला इथंच सांगितलं आहे आर एस आयने ॲक्च्युली, हे पाहू शकताय तुम्ही की बाबा आपलं अपवर्ड डायरेक्शनला जाणार आहे, हे पाहू शकताय असं. आणि डायरेक्ट हा तोडला ना अपवर्ड डायरेक्शनला nifty गेलेली आहे, हे पाहू शकताय तुम्ही. ओके, म्हणजे आपल्याला ऑलरेडी nifty सांगते, आर एस आय सांगतो की nifty खालती जाणार आहे का वरती जाणार. आपण स्पेसिफिक स्टॉक पण घेणार आहोत. तर आपण हा फॉल्स पण असतो, हा फॉर्म झालेला तुम्हाला दाखवतोय मी ब्रेकआउट तोडून. तर आपण फॉ फॉल्स पण पाहूया आपण कसा असतो ते पाहू शकता. इथं आपण एक फॉल्स एक आपण पाहूया, फॉल्स एक उदाहरण आपण पाहूया कशा प्रकारे होतं ते. हे पहा, हे nifty इथं खाली जाते बरोबर, आणि हे वरती चालले. मग आता तुम्ही म्हणणार की हे खालती चालले सर, आर एस आय आपल्याला खाली दाखवतोय पण nifty ॲक्च्युली वरती चालली ना, nifty खाली गेलेली नाही आहे. मग हा फॉल्स आहे, हा R S I divergence fall पण ठरू शकतो, फॉर्म करू शकतो. त्याचा एक फॉर्म्युला आहे, तर तुम्हाला सांगतोय मी. पहा, जर nifty आपल्याला खाली जाताना इथं दिसते बरं का, इथं हे nifty वरती प्राईस दाखवतोय परंतु आर एस आय खाली दाखवतोय आपल्याला, हे पाहू शकताय. परंतु nifty ने त्याचा हा ब्रेकडाऊन जो आहे ना हा तोडलेला नाही आहे ना, हा जोपर्यंत तोडत नाही आहे स्ट्रॉंग कॅन्डलनी तोपर्यंत nifty खाली नाही जाणार, बरोबर. त्याच्यामुळे nifty हा फॉल्स आहे, आर एस I divergence हा नाही आहे, फॉर्मच झाला नाही आहे, कारण हा ब्रेकआउटच दिलेला नाही आहे, ब्रेकडाऊनच दिलेला नाही, त्याच्यामुळे nifty त्याच्या त्याच्या सोकोशीनं वर जात आहे. हे अशा प्रकारे हे पाहू शकता. इथं पण तोच आहे घेत, इथं पुढे पण पहा तुम्ही, हे पहा डाऊन फोर हे फाय, बट nifty नं हा तोडलाच नाही आहे ना ब्रेकडाऊन, त्याचा फॉर्मच केले नाही स्ट्रॉंग कॅन्डलनी, त्याच्यामुळे आर एस आय फॉल झाला इथं डायव्हर्जन. हे पण तुम्ही लक्षात असू द्या तुम्हाला. ओके, तर चला आपण आता स्पेसिफिक आपण एखादं स्टॉकचं उदाहरण पाहूया. आपण आता टॉप म्हटलं तर जिओ finance पाहूया आपण, सगळ्यांना माहीत आहे तो स्टॉक अंबानीचा. तर हे आपण पाहूया ह्याचा स्टॉक आपण वीकली पाहूया, डेली पण तुम्ही पाहू शकताय, सेमच असतं. आणि प्रत्येक ह्याच्या ह्याच्याला कुठल्याही फ्रेमवर तुम्हाला जर इंट्राडे करायचं असेल तर इंट्राडेच्याच ह्याच्यावर पण तुम्हाला हे दिसू शकतं, हे करू शकताय तुम्ही कुठल्याही टाईम फ्रेमला nifty. आता हे पहा तुम्ही, हे ऑलरेडी मी मी जेव्हा माझ्याकडे होतं जिओ finance त्यावेळेला माझ्या लक्षात आलं होतं इथंच तीनशे पन्नासला, त्यामुळे मी एक्झिट झालो. हे पाहू शकता इथं तुम्ही, हे पहा इथून nifty वर जाते, हे आपण ऑलरेडी हे सगळं ड्रॉइंग्ज आपण काढूयात मित्रांनो. येस, हां, हे पहा, हा टॉप पहा, हा टॉप पहा, हा टॉप पहा, हा टॉप पहा, एकदम वरती, आणि हे फ्लॅट आहे, फ्लॅट नाही. हा टॉप पहा वरती आणि हा टॉप आलेला खालती, बरोबर. हे पहा, अपो डायरेक्शन आपल्याला दाखवत आहे, म्हणजे आपल्याला वाटतं आता जिओ finance फार वर जाणार आहे कारण वरती चाललेलं आहे ना, पण तसं नाही आहे. इथं काय दाखवतंय, फ्लॅट दाखवतं इथं. हा टॉप बघा त्याचा आणि आर एस आयचा तुम्ही हा टॉप बघा. इथंच तुम्हाला सांगितलं आर एस आय खाली जाते म्हणजे nifty खाली होते, पण फॉर्म कधी होणार, जोपर्यंत त्याचा लो तुटत नाही आहे तोपर्यंत, बरोबर. हे पाहू शकता, हे तोडला रो त्याने इथून स्ट्रॉंग कॅन्डलनी. हे पहा तुम्ही, आणखीन तुम्हाला सांगतोय, हे टॉप पहा आणि हा टॉप पहा. आता डायरेक्ट तुम्हाला सांगतो, हा टॉप पहा आणि हा टॉप पहा. हे डाऊन ट्रेंडला दाखवतोय ना, हा टॉपच्या खाली हा टॉप आलेला आहे, हे टोकच्या खाली हे वरती गेलेलं आहे, हे अपवर्ड दाखवतंय, अपवर्ड चाललं आहे ना टोटली. तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की निफ जिओ finance हे खाली जाणार आहे, तर बरोबर दहा अडकरणी धडकला आपला जिओ finance. हे पाहू शकता, आपल्याला त्यांनी इथंच सांगितलं आपल्याला दहा अडकरणी खाली धडकला जिओ finance. कुठलेही उदाहरण घ्या, कुठल्याही टाईम फ्रेमला चला, इंट्राडे चला, nifty मध्ये banknifty इंट्राडे करा किंवा आपला स्टॉक तुम्ही शोधू शकता अशा प्रकारे. तर thank you very much. आवडलं तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.